मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह भाग 38. मागील भागात हेच ऐकायची धडपड मघापासून चालू होती त्याची, जी तिने बरोबर वळखली होती. मनाचं मनाशी कनेक्शन. आता पुढे. दादा, हा घ्या तुमचा इलायची चहा आणि हा पेपर घ्या लवकर, गपचूप आणलाय. अर्जुनला कळलं ना तर माझं काही खरं नाही आणि नेहमी नाही मिळणार हा गोडाचा चहा. आठवड्यात एकदा ठरलंय आपलं, बाकीचे दिवस कारले ज्यूस. सकाळी सकाळी दादा बाहेर गवतावर चालत होते तसा खुशीने त्यांच्या पुढे कप धरला. तो अर्जुन थोडा जास्तच करतो, त्याचं नको ऐकू तू. या एकच बाबतीत तो माझा बाप झालाय. दादा खुर्चीत टेकून. नाही हा दादा, तो म्हणतोय ते सगळं गप ऐकायचं तुम्ही आणि फॉलो पण करायचं. या एका अटीवर हा चहा ठरलाय आपला, नाही तर अजिबात मिळणार नाही. खुशी थोडंसं रागावून म्हणाली. तसं दादांनी दुर्लक्ष करत फक्त मान हलवली. आ हा हा, अमृततुल्य, काय मस्त झालाय सुनबाई चहा, किती दिवसांनी पितोय. दादा समाधानाने चहाचा घोट घेत. तुझी सासू कुठे आहे? तिने पाहिलं तर नाही ना? नाही तर काठी घेऊन उभी राहील माझ्या मागे. दादा चहाचा घोट घेत. दादा, माई आणि काठी शक्यच नाही, किती गोड आहेत त्या. खुशी हसून समोरच्या खुर्चीत बसत. हो, तशी गोडच आहे, तिला कुठं जमतंय रागवायला, पण रुसून बसते ना, मग अबोला धरते आणि ते काही झेपत नाही ना मला. दादा हसून. बरं, करण कुठे दिसत नाही? उठले नाहीत का अजून? सकाळी जॉगिंगला जाताना दिसले नाही आज. दादा आजूबाजूला पाहत. हो दादा, झोपलेत अजून, आज कंटाळा आला म्हणत होते. खुशी हसून. बरं असू द्या, काही हरकत नाही. अरे हो, कालची पार्टी कशी झाली? सगळं व्यवस्थित झालं ना? दादा आठवून तिला विचारत. हो दादा, सगळं ठीक होतं, पण ते काल. खुशी अडखळत आजूबाजूला पाहत. काय झालं काल? काही प्रॉब्लेम झाला का? जे काही असेल ते निसंकोच सांग. दादा म्हणाले तसं खुशीने कालचा सगळा प्रसंग जसाचा तसा त्यांच्या कानावर घातला. असं घडलं तर? आम्हाला वाटलंच होतं ती बाई काही ना काही कारस्थान करणार. करणला आम्ही आधी सांगितलं, करणला आम्ही आधी सूचित केलं होतं या बाबतीत, पण तुम्ही कमालच केली म्हणायची. ही पण कला तुम्हाला अवगत आहे हे नव्यानेच कळतंय आम्हाला, पण चांगलंच.
अशी साथ असू द्या यापुढेही. शोभता आता तुम्ही चतुर नवऱ्याची चतुर बायको. दादा हसून तिला पाहत. दादा, खुशी आशाळून. दादा, हे कालचं सगळं प्रकरण अजून तरी त्यांच्या कानावर घातलं नाहीये. काल त्यांना सांगितलं असतं तर रागात पुन्हा काहीतरी करून बसले असते. म्हणून मग. खुशी दादांना पाहत. हं, बरोबर आहे तुमचं. डोक्यात राग घालून आत्तापर्यंतपणे काही करून बसले असते. तुम्ही नका काळजी करू, आम्ही आहोत. आम्ही बोलतो त्याच्याशी. बरं जा, ते बघा तुमच्या माई आवाज देतायत. आपण सविस्तर बोलू नंतर यावर. हो दादा. खुशी चहाचा कप उचलून आत निघाली. खुशी, अगं हे डबे जरा अर्जुनच्या खोलीत नेऊन देतेस का? कालच भरून ठेवलेत. नेतो नेतो म्हणाला आणि इथेच विसरून गेला बघ. आणि इंद्रा उठला नाही का आज? खूप वेळ झालं झोपला, खूप वेळ झालं झोपलाय. तब्येत बरी आहे ना त्याची? माई खुशीच्या हाती डब्बे देत. हो माई, ठीक आहे. कंटाळा आला म्हणत होते म्हणून झोपलेत. खुशी डब्बे पाहत. हं, असं होय, मग ठीक आहे. महिन्यातून एक दिवस असतोच त्याचा असं. बरं तरी त्याला उठव, जायचं ना आज त्याला. उशीर झाला तर तुला बडबडत बसेल. आणि हो, आर्या गायत्रीला पाठव ग खाली. झाली की नाही तयारी बघ. मग शाळेची वेळ झाली. आज काही प्रोग्राम आहे तिच्या शाळेत म्हणून लवकर जायचं होतं. बघ जरा. हो माई. खुशी हसून वर निघाली. अर्जुन, मी आत येऊ? खुशीने दारावर नॉक करत आवाज देत. बराच वेळ आतून काही रिप्लाय आला नाही तसं तिने दार उघडून पाहिलं. आत कोणीच दिसत नव्हतं. तिने आवाज दिला पण तरी शांतता. तिने हातातले डबे खाली ठेवले आणि आजूबाजूला पाहिलं तसं बाथरूममधून शावरचा आवाज आला. बहुतेक आवरत मी नंतर येते. अंदाज लावत ती बाहेर निघाली. अरे एक मिनिट, मी विसरलेच. मी तर गिफ्ट आणलेलं अर्जुनला. आत्ताच घेऊन येते, पुन्हा विसरून जाईन मी. आणि यांना पण उठवायचंय. स्वतःशी बडबडत ती आल्या पावली स्वतःच्या रूमकडे निघाली. कुठे ठेवलं मी? आईकडून आले तेव्हाच हीच तर बॅग होती. आता का सापडत नाहीये? शी, जेव्हा हवं असतं तेव्हा काहीच का वेळेवर सापडत नाही? खुशी वैतागून रूममध्ये तिच्या कपाटात बॅगमध्ये त्याच्यासाठी घेतलेले गिफ्ट शोधत होती. जे मिळत नव्हतं म्हणून बडबडत होती. बुक सेल्फ, आरसा सगळीकडे पाहिलं. अरे हो, आठवलं, ड्रॉवरमध्ये ठेवलंय. शी, मी पण ना. आनंदाने पळत बेडजवळ आली आणि ड्रॉवरमधला छोटासा बॉक्स बाहेर काढला. भेटलं एकदाच, आत्ताच देते, आवडेल त्याला. आनंदात निघाली तशी पुन्हा मागे वळली. आमचं कंदी पेढाला उठवून उठवून जायचं. हाय, कसला गोड आहे हा कंदी पेढा, नुसतं पाहत राहावंसं वाटतं. उगीच नाही लाल काळ्या मुंग्या लिपस्टिक लावून लावून मागे लागलेत. आणि हा पेढा आमच्याकडे परमिशन मागतोय. हे तर असं झालं, लबलबलेलं मधाळ पोळ पळतंय मधमाशीच्या मागे, अगं मला चाख, मला चाख करत. कमरेवर हात ठेवत त्याला झोपलेलं पाहून मनात बोलत होती ती. शांत झोपलेला तो दिसतच इतका निरागस होता की सकाळ सकाळी भलताच मूड लागून गेला होता मॅडमचा. कंट्रोल खुशी, कंट्रोल. उगीच या मधाच्या पोळाला छेडायला नको, नाहीतर येतील लगेच don't challenge me करत. Back to normal mode. स्वतःच्या डोक्याला मारून घेत ती पुटपुटली, अहो उठताय ना? हातातला गिफ्ट बॉक्स टेबल वर ठेवून ती त्याच्या शेजारी बसून त्याला आवाज देत पाहत होती. तो तिच्या आवाजाने जरासा चुळबुळला आणि पुन्हा झोपला. तिने एक नजर त्याच्यावर फिरवली आणि स्वतःशी हसली. पालथा झोपून पूर्ण बेडवर अस्तव्यस्त पसरला होता. ब्लँकेट अर्धी अंगावर तर अर्धी खाली लोळत होती. अहो पुन्हा आवाज देत त्याला पाहू लागली. सकाळची गॅलरीमधून येणारी कोवळी किरण थेट त्याच्या चेहऱ्यावर येऊन विसावली तसा आणखीनच निखार वाढला त्याचा. त्याच्या केसातून हात फिरवत तिने शांतपणे त्याला निहाळलं. झोपेत पण तिचा स्पर्श ओळखून कवळसं हसू उमललं त्याच्या चेहऱ्यावर आणि तिच्या डोळ्यात पाणी. न जाणे तो असा आत्ता पुन्हा किती दिवसांनी नजरेस पडेल म्हणून नजरेत साठवून घेत होती जणू त्याला. लवकर या. त्यांनी पकडलेला हात ओठाशी लावत मनाची अर्ज पुन्हा ऐकवली. नो खुशी नो, आज नाही, आज रडायचं नाही, ठरलंय ना मग? अजिबात त्याच्यासमोर रडायचं नाही, हसून निरोप द्यावं नेहमी, म्हणजे येण्याची ओढ लागते माणसाला. आईचे शब्द आठवले तसं तिने डोळ्यातलं पाणी परतवलं. इतक्या कमी वेळात त्याच्याशी इतकी जुडली गेली होती की आता त्याच्याशिवाय आणि त्याच्या पलीकडे कोणाला पाहायचंही नव्हतं तिला. त्याच्या मागे पुढे करायची, त्याच्या गोड त्रासाची काळजी करण्याची, ओरडण्याची, राघवण्याची इतकी सवय लागली होती की पुढे कसं होणार याची काळजी लागली होती मनाला. सुंदर असं आपलं एक वेगळंच जग दाखवलं तुम्ही मला, जे या सामान्य मुलीसाठी जणू स्वर्गसुख घेऊन आली. आता हे जग स्वतःपेक्षाही जास्त जपायचं मला, सगळी सुख द्यायचे आहे तुम्हाला. मनाचा संवाद नजरेतून त्याला निहाळत त्याच्यावर बरसत होता. त्याचे आभार मनात मानत त्याच्या माथी ओठ टेकवले. अहो केसात फिरणारा हात त्याच्या चेहऱ्यावर आणत तिने हळूच आवाज दिला, 5 मिनिट. तो झोपेत. अहो, तुम्हाला उशीर होईल ना जायला? मला बोलू नका मग. ती त्याला हलवत. थांब ना. तो आणखीनच आळसावत. ठीक आहे, झोपा. ती कंटाळून उठायला लागली तशी नजर लॅपजवळ गेली. इतक्यात काही क्लिक झालं तशी पुन्हा खाली बसली. मस्ती टाइम. लॅपजवळचा तिचा पांढरा पिसारा तिने हाती घेत हळूच त्याच्या मानेवर फिरवला तसा तो चुळबुळला. खुशी. पुन्हा थांबून तिने तो त्याच्या कपाळावर फिरवला. गालात हसू लागली. खुशी, नको ना, नको ना. तो त्रासून. उठा ना मग. ती पुन्हा तो पिसारा कानावरून फिरवला. नको ना, ये तू पण झोप, ये तू पण सोबत झोप, थंडी लागते. तो डोळे मिटून हाताने तिला चाचपडत. थंडी लागते? मग उठा आणि छान गरम पाण्याचा शावर घ्या. ती त्याला हलवून. ई, how unromantic you are. असं उठवतात नवऱ्याला? जा तू. तो तोंड फिरवून घेत. मग कसं उठवायचं सांगा की आमदार साहेब. ती हसून त्याला पाहत. काही नको, पुन्हा फसवून पळून जाशील. तो डोक्यावर ब्लँकेट ओढत. नाही जाणार, उलट तुम्हीच फसवलं. इतकं लागलंय मला आणि तुम्ही औषध तर दिलंच नाही. त्याचं ब्लँकेट ओढत ती हळूच त्याच्यावर झुकून त्याच्या कानाशी येत. तिचे गरम श्वास कानाला आणि केसांनी त्याच्या गळाशी खेळ करत ती त्याला पाहत होती. काय काय म्हणालीस तू? बऱ्याच वेळाने त्याला क्लिक झालं तसं त्यांनी डोळे उघडले. काही नाही, अभी मूड नहीं है. ती नाक मुरडत उठून जायला लागली तसा त्यांनी पदर पकडला. असं कसं मूड नाही? नुसतं बोलणारी माणसं आम्हाला नाही आवडत, कृती करणारे जास्त आवडतात आमच्यासारखे. म्हणत त्यांनी तिच्या पदराला हिसका देत ओढलं तशी ती त्याच्यावर येऊन आदळली. अहो. ती बावरून त्याला पाहत. आता का? खूप मस्ती सुचत होती ना तुला? आता उठलोच आहे तर करूया ना मस्ती कंटिन्यू. तिला कठ्याळ पाहून मिठीत पकडत तो. अहो नको, तुम्ही असं काही करणार नाही. त्याच्या नजरेतला खोडकरपणा आणि पोटावर फिरणारे बोट पाहून ती सावध होत. अहो नको ना, प्लीज सोडा. तिला पकडून पाठीच्या भारावर करत तिच्या गळ्याशी चेहरा घुसळत आणि पोटावर हाताने गुदगुल्या करू लागला तशी जोरजोरात हसून ती सुटायचा प्रयत्न करत वरडत होती. करशील मस्ती परत? म्हणत तो अजून तिला गुदगुल्या करत पाहत होता. आ अहो नाही करणार, नाही करणार, नको ना प्लीज. आई ग, माझं पोट दुखतंय, थांबा ना. ती जोरजोरात हसत. काही क्षण दोघांची अशीच मस्ती सुरू होती. तिचा विरोध झुगारून तो आणखीनच तिला छेडत होता. मस्तीचा भान हरपून तिच्या पोटावरील हात तसाच फिरवत तो वर पाठीकडे जाऊन फिरवू लागला तसं तिचं हसणं हळूहळू कमी झालं. गळ्याशी घुसळणारा त्याचा चेहरा हळूहळू तिच्या संपूर्ण गळ्यात फिरून ओठांना स्पर्श लागला तशी तिची धडधड वाढली. तिचाही त्याच्या केसात फिरणारा हात पाठीवरून येऊन घट्ट रोवला गेला तसा त्याला आणखीनच जोश चढला. तिच्या ओल्या केसाचा सुगंध तिच्या सुगंधात आणखीन भर घालून त्याला जणू चिडवत होता. बेभान होऊन तो तिच्या ओठांवर ओठ टेकवणार तसा तो थांबला. पाठीवरचे हात थांबवून त्याने तिला पाहिलं. ओघात स्वतःवरचा ताबा सुटला होता त्याचा. त्याचे थांबलेले हात आणि हालचाल बंद पडली तशी तिने डोळे उघडले. दोघांची नजरानजर झाली तशी त्यांनी नजर झुकवत तिच्या भोवतीचे पकड सैल करत तिला पाहिलं. खुशी, ते. तो उठायला लागला तसं त्याला थांबवत त्याच्या ओठांवर हात ठेवत तिने त्याला गप्प केलं. पुन्हा त्याच्या गळ्यात हात गुंतून त्याला जवळ खेचत आणि नजरेने त्याला थांबवत दूर न जाण्यास सांगत होती. तिच्या नजरेतील ते प्रेमळ विनंती भलतीच सुखावून गेली त्याला. म्हणजे परमिशन ग्रँटेड? तो हसून तिला पाहत. हम्म. ती हसून नजर झुकून त्याच्या हृदयावर बोटाने काही रेखाटून उत्तर देत होती. लाजेने त्याच्या नजरेला नजर द्यायची हिंमत होत नव्हती खरंच. तो एक्सायटेड होऊन, बघ ना माझ्याकडे, तो प्रेमळ स्वरात म्हणाला तशी तिने हळूहळू नजर वर केली. त्याच्या खट्याळ डोळ्यात आणि मुश्किल हशात ती जाऊन भिडली तसा तो आणखीनच रोखून तिचे ते गुलाबी गाल आणि ओठ पाहू लागला. नको ना. तिने लाजून त्याच्या खट्याळ डोळ्यांवर आपला हात लावत ती नजर थांबवली तशी त्याची खळी खुलली. बघू दे ना. हसून त्यांनी तिचा हात खाली केला तशी तिने लाजेने नजर पुन्हा झुकवली. तिच्या हनवटीला पकडून तो झुकून आणखीन तिच्या जवळ येऊ लागला तशी लाजेने दोन्ही हाताने तिने चेहरा झाकून घेतला. तिच्या हातावर ओठ टेकवत त्यांनी ते हळूच बाजूला केले तशी हुरहुर डोळे मिटून ती शांत पडून होती. दोघांच्याही हृदयाची धडधड एकमेकांना स्पष्टपणे ऐकून येत होती. तिच्या गालावर एक हात फिरवत तो जवळ येऊ लागला तशी तिची धडधड आणखीनच वाढू लागली. आपल्या दोन्ही हाताची त्याच्या छातीवर खरकसून पकडत ती त्याचे श्वास अनुभवत होती. तो अलगद ओठ तिच्या ओठांवर टेकवणार इतक्यात वहिनी, वहिनी, खुशीला आवाज देत अर्जुनने जोरजोरात दार वाजवलं. तिने मिटलेले डोळे खाडकन उघडले आणि समोर त्याला पाहू लागली. तो रागाने डोळे मिटून कपाळावर आट्या पाडून तसा तो आवाज ऐकत होता. अहो सोडा ना. आला आला बरोबर याच टायमिंगला. म्हणजे ना याला पण आताच यायचं होतं. बरोबर वेळेवर कसा टपकतो हा. तो त्रासून डोळे उघडून तिला पाहत म्हणाला.
तशी ती गालात हसू लागली. वहिनी, दार उघडा ना. पुन्हा त्याचा आवाज. अहो सोडा ना, जाऊ द्या, तो आवाज देतोय कधीचा. ती हसून त्याला पाहत. तू हसू नको हा, त्याला ना जरा धीर नाहीये. थोडा लेट आला असता तर काय बिघडलं असतं याचं. पुढच्या वेळी सुट्टी कशी मिळते याला तेच बघतो. तिथेच बरा आहे हा कबाब में हड्डी. चिडून दाराकडे पाहतो. अहो काहीही काय बोलताय, सोडा मला. ती त्याला ढकलत. जा जा तू पण लगेच, माझी काही काळजीच नाहीये तुला. तो चिडून तिला सोडत. अहो असं कुठे म्हटलं मी? वहिनी अगं खोल ना. पुन्हा एकदा त्याच्या आवाजाने दोघांनी दाराकडे पाहिलं आणि नाईलाजाने डोळे फिरवत तिला सोडत तो बाजूला होऊन झोपला. अहो माझी साडी. त्याच्या अंगाखाली अडकलेली साडी ती खेचत. घे. बाजू सरकत त्यांनी तिला पाहिलं. तिने हळूच साडी सोडवली आणि खाली उतरली. थांब. तो आवाज देत खाली उतरून तिच्याजवळ आला. तू जा, हे सगळं ठीक कर, मी बघतो. तिची कपाळावरची टिकली सरळ करत तो म्हणाला आणि दाराकडे निघाला. तो म्हणाला तसं तिने एक नजर स्वतःला पाहिलं तर सगळी साडी, केस अस्तव्यस्त झाले होते. तिने पाठमोरा त्याला पाहिलं आणि हसून आत निघून गेली. वहिनी किती वेळ? मी दार उघडलं तसं अर्जुन आपल्याच नादात बडबडत. तू वहिनी कुठे? माझं काम आहे तिच्याकडे. दारात करणला पाहून अर्जुन आत डोकावत. थांब जरा, आवरते ती, येईल. करण चिडून त्याला पाहत. तू अजून झोपलाय? जायचं आज माहिती आहे ना? उशीर झाला तर मला बोलू नकोस. त्याला पाहून. तू झोपू देशील तर ना, मध्ये मध्ये टपकायची सवय झालीये तुला. करण त्याला एक लुक देत. याला काय झालं, असं का बघतोय हा माझ्याकडे? अर्जुन मनात बडबडत. ठीक आहे मी जातो, तिला सांग माझं काम आहे. अर्जुन त्याची ती नजर पाहून बोलून निघाला. आले मी आले. हे काय गेला पण? खुशी आतून पळत येत. गेला, काही काम आहे त्याचं बोलवत होता. बेडजवळ त्याच्या फोन पाहत करणनी त्याचा निरोप दिला. हे काय आहे? करण समोरचं गिफ्ट पॅकेट पाहून. माझं आहे ते, अर्जुनसाठी आणलंय गिफ्ट. खुशी त्याच्या हातातून ते गिफ्ट घेत. गिफ्ट त्याच्यासाठी आणि मला? करण तिला जवळ घेत. तुमच्यासाठी पण आणलंय, पण ते. ती काहीतरी विचार करत अडकळत. पण काय? दे ना मग, माझं पहिलं. करण तिला पाहून. तुम्हाला आवडेल ना पण? ती त्याचा चेहरा पाहत. हो, का नाही आवडणार, गिफ्ट सगळ्यांनाच आवडतात. तो तिच्या कानावर टिचकी मारत. थांबा हा, इथेच आहे, लगेच आणते. म्हणत ती आनंदाने लॅबजवळ आली आणि दुसरा बॉक्स काढून त्याच्या हातात दिला.
पेन? तो गिफ्ट बॉक्स उघडून त्यातील पेन हातात घेत. नाही आवडलं ना तुम्हाला? वाटलंच होतं मला. ऍक्च्युली मला तुमच्या दोघांसाठी घड्याळ घ्यायचं होतं. तुम्हाला आवडतात ना? मी पाहिले तुमच्या कपाटात खूप सारं कलेक्शन आहे, पण माझं बजेट कमी पडलं. ते सेव्हिंग सगळे लग्नात खर्च झाले ना. तरी रिया म्हणत होती तिला नको गिफ्ट, पण तिचा वाढदिवस होता ना, म्हणून मग तिला गिफ्ट घेतलं. आणि हे एक घड्याळ अर्जुनसाठी, पण पेन दोघांना सेम आणलेत, हे घ्या. याची गरज आहे ना दोघांना? तुम्हाला आमदार व्हायचं, मग खासदार, मग दादांसाहेबांसारखे मोठे मंत्री, तेव्हा याच पेनाने ऑटोग्राफ द्या मला. अर्जुन पण मोठा डॉक्टर होईल तेव्हा याने साईन करेल. ती आपल्याच विचारात नॉनस्टॉप बोलत होती आणि तो भावारून फक्त तिला पाहत ऐकत होता. काय झालं? असे काय पाहताय? नाही आवडलं ना तुम्हाला? असू द्या, द्या इथे ते. पुढच्या महिन्याची सॅलरी आली ना की तुम्हाला नक्की घेईन असंच सेम घड्याळ. चालेल ना? आता देऊ हे अर्जुनला? ती त्याच्या हातातलं पेन घेत. हम्म. तो नुसताच तिला पाहत हुंकारला. ठीक आहे, आत्ताच देते. आनंदाने हसून निघाली तशी पुन्हा काही आठवून मागे वळली. अहो, पण हे सूट होईल ना त्याला? त्याच्या स्टँडर्डला? की खूप साधं वाटते? देऊ ना त्याला? तुम्ही पहा ना एकदा. ती घड्याळ त्याला दाखवत. खुशी, काय चाललंय तुझं? कोणी काही बोललं का तुला? तिला जवळ घेत तो तिच्या डोळ्यात पाहत. आजचे तिचे ते विचित्र प्रश्न आणि तिचा विचार आणि तिचा चेहरा सगळं काही वेगळ्याच गोष्टीकडे इशारा करत होता. हा, ते म्हणजे अक्का. ती ओघात बोलून जाणार होती त्याला पाहून पुन्हा गप बसली. नाही, काही नाही. ती चाचरत त्याला पाहून तिच्या माहेरून दिलेले गिफ्ट स्टँडर्डच्या नावाखाली नाकारत त्यावरून अक्कांनी तिला अडून अडून बरंच सुनावलं होतं, जे तिच्या मनाला खूप लागलं होतं. पण अर्जुन आणि अक्कांच्या विचारांमध्ये खूप फरक आहे. तो नक्की घेईल हे गिफ्ट, हेच मनाला समजावत शेवटी आज ते त्याला द्यायचं असं ठरवून बाहेर काढलं होतं ते. पण तरी कुठेतरी मनाची घालमेल चालू होती, म्हणून त्याला विचारून ती कमी करत मनाचं समाधान करत होती. करणचं घड्याळाच्या कपड्यांचा कलेक्शन तिने पाहिलं होतं. सगळं काही ब्रँडेड होतं, जे मध्यमवर्गीय लोकांना विचारात पण परवडण्यासारखं नव्हतं. म्हणूनच त्यात तिचं हे 2000चं घड्याळ म्हणूनच त्याचं तिचं हे 2000चं घड्याळ द्यायची थोडी लाजच वाटत होती तिला. पण गिफ्टची किंमत बघू नये म्हणतात, भावना पाहाव्यात. तसंच काहीसं मनाला बजावत बाकी गोष्टींकडे दुर्लक्ष करायचा प्रयत्न करत होती. चल माझ्यासोबत. तो तिच्या खांद्याला पकडून बाहेर नेत. कुठे? ती गोंधळून त्याला पाहत. जिथे तुझ्या प्रश्नाचे उत्तर मिळतील. तो हसून तिला पाहत. अहो कुठे? ती गोंधळून त्याला पाहत. अरे वा, आज सकाळ सकाळी इंद्रदेव आणि अप्सरा जोडीनं अर्जुन आत येणाऱ्या दोघांना पाहून, अर्जुन हिला चेक कर रे, काय म्हणते बघ ही. करण अर्जुनच्या खोलीत येऊन त्याला आवाज देत, अहो मला काय कुठे झालंय, मी ठीक आहे, चेक कशाला? ती गोंधळून त्याला पाहत, काय ग, काय झालं तुला, डोकं दुखते का? बॅग आवरणारा अर्जुन तिला पाहून, नाही, डोक्याला मार लागलाय ना, तर नको ते विचार येतात तिच्या डोक्यात, म्हणून म्हटलं बघ जरा. करण तिला पाहून. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर सगळ्यांनी जरूर लाईक करत जावा. आपण ठरवलंय की एका दिवसाला 500 लाईक्स आले की त्या दिवशी डबल एपिसोड्स तुम्हाला मिळून जातील. तर मित्रांनो, जास्तीत जास्त लाईक करण्याचा प्रयत्न करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून जरूर कळवा आणि तुम्ही व्हिडिओ कुठून पाहताय ते आम्हाला नक्की कळवा. आणि तुम्ही चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. आणि तुम्हाला मागील एपिसोड किंवा याच्यानंतरचे एपिसोड पाहायचे असतील तर चॅनलवर जाऊन चेक करू शकता आणि मागील 2 कथा झालेल्या आहेत ते पण तुम्ही पाहू शकता. खूप इंटरेस्टिंग कथा आहेत, तर नक्की पहा. धन्यवाद मंडळी.